शेवगाव तालुक्यातील बालम टाकळीतील मानाचा गणपती असलेल्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बालांबिका गणेश मंडळाचा गणपती बाप्पा शनिवारी मोठ्या जल्लोषात हजारो भाविकांच्या उपस्थितीत बालम टाकळीतील विराजमान झाला. शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिका राजळे यांची गणरायाच्या आरतीसाठी निमंत्रित त्यांना करण्यात आलं होतं. या ठिकाणी गणरायाची आरती करून सर्व गणेश भक्तांना, ज्येष्ठांना गणेश उत्सवाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या विकासाच्या माध्यमातून कायापालट करण्यासाठी सर्व जनतेला बळ दे, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा यासाठीचे साकडे मोनिका राजळे यांनी यावेळी बाप्पाला घातले. या दौऱ्यादरम्यान बजरंग व्यायामशाळेतील कुस्तीपटूंची आमदार यांनी भेट घेतली. यावेळेस व्यायामशाळेतील मुलांनी आमदार मोनिका राजळे यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं. यावेळेस भाजप सरचिटणीस कासमभाई शेख, भाजप गटप्रमुख संदीप देशमुख, युवा उद्योजक पांडुरंग नवले, पहलवान विक्रम बारवकर, अशोक खेडे, चेअरमन महेंद्र गरुड, रमेश टोके, दादासाहेब लोणकर, अमोल बामदळे, रमेश वाघ, गणेश बागडे, लखन टोके, रामेश्वर लोणकर, संदीप शिंदे, ओम मोटे, राम सोनवणे, बजरंग व्यायामशाळेचे सदस्य, मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.